राज्याचं हित आणि सर्वसामान्यांचं कल्याण हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे आणि त्या भूमिकेतनं आम्ही पुढे चाललोय. आपल्या इथं MMRDAच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून माझा ठाणे जिल्ह्याचा महासगळा परिसर असेल, इथला पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा कसा सोडवता येईल, शहरी भागाला पाणी पुरवठा करत असताना माझ्या ग्रामीण भागावर देखील कोणत्याही प्रकारे अन्याय होणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना आम्ही संबंधित विभागाला दिलेल्या आहेत. त्यामुळे येत्या काळात काही काळामध्ये संपूर्ण ठाणे जिल्ह्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी सुटणार आहे. माझं नाशिक ते मुंबई हे शहापूरवरून येणारा, माझ्या इगतपुरीवरून येणारा रस्ता, त्याचंही काम आता आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे. आपण वंदे भारत ट्रेन माझं मुंबई ते नाशिक सुरू केलेली आहे. पर्यटनाच्या दृष्टीनं आपण चालना देतोय. समृद्धी महामार्ग आपला पूर्ण होत आलेला आहे, त्याच्यातून देखील एक दळणवळणाचं उत्तम सुविधा ही माझ्या उपराजधानी नागपूर ती आपल्या देशाची आर्थिक राजधानी मुंबई इथपर्यंत आपण करतोय. त्याच्यातनं कारण काय, त्याच्यातनं रोजगार निर्माण होतो, त्याच्यातनं तरुण तरुणींच्या हाताला काम मिळतं आणि ह्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातत्याने पुढाकार घेतो. काही काही जण वेगवेगळ्या प्रकारची चर्चा करत असतील, त्या चर्चेला मी जास्त महत्व देत नाही. मी विकासाला जास्त महत्व देतो. ठाणे जिल्ह्याचा नियोजनबद्ध पद्धतीनं विकासावर आपण भर देऊया. क्लस्टर योजनेच्या माध्यमातून माझ्या ठाणे जिल्ह्याच्या शहरातला विकास आपण त्या ठिकाणी करूया. ठाणे जिल्ह्याच्या विकासाला निधीची कमतरता भासू नये. मी मला वाटतं उद्यापासूनच येणारं वोट अँड अकाउंट त्या निमित्तानं प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेणार आहे. त्याही वेळेस माझ्या ठाण्यासारख्या महत्वाच्या जिल्ह्याला निधी कसा देता येईल अशा प्रकारचा माझा प्रयत्न निश्चितपणे राहणार आहे. आपली अर्थव्यवस्था अधिक मजबूत होते. जागतिक पातळीवर आपण आता नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारताची अर्थव्यवस्था टॉप 5 वर पोहोचलेली आहे. बाकी सगळे आपल्या मागे आहेत. जीडीपी दर आपला वाढलेला आहे. आता चायनाचा पण जीडीपी दर कमी झालेला आहे. महामानवांच्या विचारावरच या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल चाललेली आहे. आपला महाराष्ट्र हा शूरांचा महाराष्ट्र, वीरांचा महाराष्ट्र, संतांचा महाराष्ट्र, महात्म्यांचा महाराष्ट्र, महापुरुषांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, मौलाना आझाद असे कितीतरी महान पुरुषांची आणि स्त्रियांची नावं घेता येतील की ते सगळे लोक, सगळे महापुरुष आणि स्त्रिया हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदर्श आहेत. आणि या महामानवांच्या विचारावरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारमधील आणि राज्यातील पुढची वाटचाल करणार आहे. आपलं विजन हे क्लिअर आहे, हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. पक्षाची पुढची दिशा ही काय असावी, त्याच्यामध्ये राज्याच्या विकासात आपलं आणि आपल्या पक्षाचं काय योगदान असलं पाहिजे, याबाबत देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं विजन हे क्लिअर आहे. राज्याच्या सर्वांगीण विकास हेच आपलं ध्येय आहे. त्यामुळे या ध्येयापासून आपण कधी पण फारकत घ्यायची नाही, अशा प्रकारचा आपण निश्चय करून आपण आजच्या सभेच्या समारोप झाल्यानंतर आपल्या आपल्या भागामध्ये जायचंय. कधी कुणाला वाऱ्यावर सोडायचं नाही. जे योग्य वाटतं ते अगदी मनापासून आपण करायचं. एकदा घेतलेल्या निर्णयापासून आपण कधी बाजूला जायचं नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमच्या माझ्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला किंवा पदाधिकाऱ्याला वाऱ्यावर सोडायचं नाही. त्यामुळं राज्यातली जनता निश्चितपणे आपल्यावर विश्वास ठेवेल, आपल्या पाठीशी उभं राहील. जातीपातीचं, नात्यागोत्याचं राजकारण तर अजिबात करायचं नाही. समाजातला अल्पसंख्याक समाजाला मला सांगायचंय, यावेळेस पुरवणी मागण्यामध्ये या घटकाला जास्तीत जास्त निधी देण्याचं काम हे आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. ते आता तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच्यामध्ये समन्वयाची भूमिका त्याला घ्यावी लागेल. उद्याच्या काळामध्ये आता लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भाजप आणि शिवसेना शिंदे साहेब शिवसेना हे सगळ्यांनी एकत्र, आम्ही जसं वरिष्ठ पातळीवर त्याच्यामध्ये एकत्र आलोय, महाराष्ट्राच्या भल्याकरता एकत्र आलोय, देशाच्या वाटचालीच्या करता एकत्र आलेलो आहे. नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या करता आपण एकत्र आलेलो आहे. 24 तासातले 18-18 तास काम करतात. 9.5 वर्षात कधी पंतप्रधानांनी दिवाळी पाहिली नाही. दिवाळीला घरी न थांबता बॉर्डरवर जाऊन जवानांच्या बरोबर त्यांनी त्या ठिकाणी दिवाळी साजरी केली.